तसं तुम्हाला परमात्मा नाही सापडला तर राहू दे, फक्त त्याचं नाव सापडलं तरी सुद्धा. म्हणून तर त्या पाण्यातून जाणाऱ्या वाहनाला सुद्धा नाव म्हणतात, लक्षात ठेवा, नाही का? जहाज, बोट वगैरे ते नंतरचा भाग आहे, पण नावेतून पलीकडे जाता येतं. तसं देवाच्या नावातून आपणाला या भवसागरातून पलीकडे जाता येतं. ते नाव ते महत्वाचं आहे आणि त्यासाठी हृदय संपुटी दृढ धरा असं सांगितलेलं आहे. हे तुम्ही हृदयाच्या आतल्या कप्प्यात ठेवलं पाहिजे, नाही का? वैव्हारिक ज्ञानामध्ये बोलत असताना आमचे वडील खूप छान आहेत, परंतु आमच्या भावाभावाची वाटणी करत असताना त्यांनी मला काय काय बोललं ते माझ्या हृदयात चांगलं आहे. ननंदबाई खूप छान आहेत, पण ज्या दिवशी वाटण्या झाल्या त्या दिवशी मला काय बोलले ते माझ्या हृदयात घर करून आहे, नाही का? म्हणजे असा जो विकृत विचार आपल्या हृदयात लगेच सांगतो, पण संतांना संस्कृत विचार सस किंवा ज्याच्यामुळे आपल्याला उद्धरून जाता येणार आहे, ज्याच्यामुळे परमात्म्यापर्यंत जाऊन पोहोचता येणार आहे, ते सुकृत जे आहे ते हृदयात राहिलं पाहिजे. आणि म्हणून सकळाशी हेची मागणी शेवटे हृदय संपुटी दृढ धरा.
शेवटी हृदया संपुटी दृढ.
तुम्हा आम्हाला सर्वांना संतांचं एवढंच सांगणं आहे, केवळ महादेव प्रभूच नाही, प्रत्येक संत आपणाला सांगतायत की तुमच्या हृदयामध्ये फक्त परमात्मा असला पाहिजे. हृदय किती नाजूक आहे हो, हृदय खूप नाजूक आहे. त्या नाजूक हृदयात नाजूकच वस्तू ठेवली पाहिजे. नाजूक हृदयात नाजूकच वस्तू ठेवली पाहिजे.
माझे हृदय भुवन, माझे हृदय भुवन, हो हो हो,
माझे हृदय भुवन, माझे हृदय भुवन,
हो हो.
माझे हृदय भुवन, माझे हृदय भुवन, माझे हृदय भुवन, माझे हृदय भुवन.
करा फुले सिंहासन, करा फुले सिंहासन, करा फुले.